Karjat Khalapur मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत व युवा सेना तालुका प्रमुख अमर मिसाळ यांच्या नेतृत्वाखाली दहिवली ग्रामपंचायत हद्दीतील बिरदोले गावातील शेतकरी कामगार पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी आज शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी माजी सरपंच यशवंत हरिश्चंद्र कालेकर, बाळाराम महादू कालेकर, वालकू धोंडू कालेकर, अंकुश धोंडू कालेकर, प्रकाश हरिश्चंद्र कालेकर, लहू सखाराम कालेकर, भानुदास लक्ष्मण कालेकर, वासुदेव नामदेव जामघरे, पंकज वासुदेव जामघरे, मंगेश रामचंद्र बागडे यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी जिल्हाप्रमुख संतोष भोईर, तालुका प्रमुख सुदाम पवाळी, युवासेना तालुका प्रमुख अमर मिसाळ, सुरेश टोकरे, संभाजी जगताप, मनोहर थोरवे, सौ सुप्रियाताई साळुंखे तसेच शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ माथे.